आपल्याकडे ओले काजू नसताना सुक्या काजूपासून ओल्या काजूची भाजी आणि गव्हाच्या पिठापासून तयार केलेले मऊ लुसलुशीत नान कशा प्रकारे तयार केले आहेत.
Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबला तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. भाजीसाठी आपण तीन लवंग, चार ते पाच मिरे, छोटा दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची वापरलेली आहे.
दोन मध्यम आकाराचे कांदे, एक मोठा टोमॅटो, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, दोन इंच अद्रक. सर्व साहित्य अर्धा ग्लास पाण्यामध्ये कुकरला वाफवून घ्यायचं. ग्रेव्ही रुचकर लागण्यासाठी आपण सात ते आठ काजू आणि मगजबी वापरणार आहे. तर साधारणतः एक चमचा मगजबी वापरावी. मगजबी तुमच्याकडे नसेल तर फक्त काजूचा वापर करायचा. भाजीसाठीचे सर्व पदार्थ एक शिट्टी करून आपण वाफवून घेतले. आपण ओल्या काजूची भाजी तयार करत आहे, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो भाजून न घेताना वाफवून घ्यायचं. ओले काजू खायला अगदी रुचकर लागतात, त्यामुळे या भाजीची चव अगदी भन्नाट लागते. वाटण वाटून घेताना मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे पाणी न टाकताना गरज असेल तितकंच पाणी टाकायचं आहे. वाटण वाटून घेताना त्यामध्ये चवीनुसार मीठ, गरजेनुसार लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा धणे पावडरसुद्धा वाटून घ्यायची.
अशा प्रकारे छान असं वाटण बारीक तयार झालेलं आहे.
आपल्याकडे ओले काजू नसतात, त्यामुळे घरात असलेले सुके काजू आपण रात्री भिजायला टाकावे. काजू अगदी छान ओल्या काजूप्रमाणे भिजून मऊ होतात. तुम्ही जर तीन ते चार तास आधी जरी काजू भिजत टाकले तरी काजू भिजून जातात. तर कोमट पाण्यामध्ये काजू भिजवून घ्यायचे. भाजीसाठी एका कढईमध्ये गरजेनुसार तेल वापरावं. तुम्हाला तेल जास्त हवं असेल तर तुम्ही तेल आधीच जास्त वापरावं. मी इथे भाजीसाठी साजूक तूप आणि तेल दोन्हीही एकत्र वापरलेले आहेत. तयार केलेलं वाटण तेलामध्ये छान परतून घ्यायचं. तेल अगदी गरम न करताना तेल कोमट झाल्यानंतर वाटण तेलामध्ये परतून घ्या. गरम तेलामध्ये जर तुम्ही वाटण टाकलं तर तेलसुद्धा बाहेर उडतं आणि चटणीसुद्धा जळते. दोन ते तीन मिनिटांनंतर वाटणामध्ये भिजवलेले काजू टाकून वाटण परतून घ्या.
वाटण अगदी घट्टही नाही आणि पातळही नाही. ज्यावेळेस चटणी उकळू लागते त्यावेळेस ती बाहेर उडू लागते आणि त्यावरचं तेल उडून जातं. त्यासाठी आपण त्यावर पाच मिनिट झाकण ठेवून घेणार आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून वाटण परतून घ्यावं. बघा, अशा प्रकारे भाजीसुद्धा खाली लागत नाही. गॅसची फ्लेम अगदी कमी करून पाच ते दहा मिनिटं वाटण छान परतून घ्यायचं. पाच ते दहा मिनिटांमध्ये वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. भाजी थोडी गोड हवी असेल तर एक चमचा साखर आणि अर्धी वाटी दुधावरची साय मिक्स करून घ्यावी.
भाजी तुम्हाला तिखट हवी असेल तर साखर आणि मलई स्किप करावी. क्रीम भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून भाजीला हलकी उकळी देऊन घ्यायची. अशा प्रकारे छान अशी ओल्या काजूची भाजी तयार झालेली आहे. भाजीमध्ये क्रीम मिक्स झाल्यानंतर भाजी अगदी लाल रंगाची दिसत नाही, परंतु अतिशय स्वादिष्ट लागते. भाजीसोबत आपण नान तयार करणार आहे. तुम्ही पराठे किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, त्यामुळे भाजी मी घट्टच ठेवलेली आहे. भाजीवरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस बंद करावा. तर अशा प्रकारे स्वादिष्ट अशी ओल्या काजूची रुचकर भाजी तयार आहे. तयार भाजीवर खाताना साजूक तूप टाकावं. भाजीसोबत आपण गव्हाच्या पिठाचे नान तयार करणार आहे. गरजेनुसार गव्हाचं पीठ, एक चमचा पिठी साखर, चवीनुसार मीठ आणि छान असं ताजं दही. नानमध्ये आपण सोडा न वापरताना इनोचा वापर करणार आहे. साधारणतः पाव किलो पिठासाठी एक इनोचा पाऊच वापरावा. एक पळी साधं तेल टाकून पीठ व्यवस्थित मऊ भिजवून घ्यावं. पीठ भिजवण्यासाठी साधं नॉर्मल माठातलं पाणी वापरावं. दही आणि इनोमुळे पीठ लवकर फर्मेंट होतं. आपण इन्स्टंट नान तयार करणार आहे, त्यासाठी पीठ अगदी छान असं मऊ भिजवून घ्यायचं. पीठ बघा छान असं जाळीदार भिजवून झालेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नान तयार करून घ्या. नान तयार करण्यासाठी तुम्ही लोखंडी तवासुद्धा वापरू शकतात. मी इथे नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे. मऊसर नान तयार करण्यासाठी पिठाचा गोळा पुरीप्रमाणे लाटून त्यामध्ये एक चमचा तूप, कलोजी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर भरून घ्यावी. पुन्हा गोळा पॅक करून चपातीप्रमाणे उंडी लाटून घ्यावी. तुमच्याकडे कलोजी नसेल तर तुम्ही त्याऐवजी साधी तीळसुद्धा वापरू शकतात. नानच्या वरच्या साईडला सुद्धा आपण तूप लावून कलोजी आणि कोथिंबीर लावून घेणार आहे. तवा गरम झाल्यानंतर तयार केलेला नान दोन्ही बाजूंनी साजूक तूप लावून शेकून घ्यायचा. याच प्रकारे सर्व नान तयार करून घ्या. अतिशय स्वादिष्ट आणि चवदार पौष्टिक असे गव्हाच्या पिठापासून नान तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा छान अशा ओल्या काजूच्या भाजीसोबत नान नक्की तयार करून बघा. आपल्याकडे जरी ओले काजू नसले तरी जे काजू आहेत त्यापासून छान अशी ओल्या काजूची भाजी आणि गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे नान नक्की तयार करून बघा. चला तर मग तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि आरोग्यदायी रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि नवीन चटकदार रेसिपीसोबत.